हजारो कोटींचा घोटाळा म्हणून गाजत असलेला sispe किंवा infinitebeacon घोटाळा हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये चांगलाच चर्चेचा विषय बनलेला आहे. अर्ध्यापेक्षा जास्त तालुक्यांमधील जे लोक आहेत ते ह्या घोटाळ्यामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांची जी रक्कम आहे ती या घोटाळ्यामध्ये गुंतून गेलेली आहे. आता पोलिसांनी जवळजवळ दोनशे प सहासष्ट कोटींची मालमत्ता ही एम पी आय डी कायद्याअंतर्गत शासनाला दाखवून दिलेली आहे. ही मालमत्ता दोन टप्प्यांमध्ये पोलिसांनी गोठवलेली आहे आणि याच म्हणजे याची स्टोरी सांगणारा किंवा माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रियंका, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जादा परताव्याचा आमिष दाखवून infinitebeacon या कंपनीने गुंतवणूकदारांची अगदी परफेक्ट अशी फसवणूक केलेली आहे आणि सर्वात पहिला गुन्हा जादा परतावा मिळेल त्यामुळे नागरिकांनी सुद्धा याच्यामध्ये पैसे टाकले आणि जर विचार केला तर दोन तीन वर्ष अगदी व्यवस्थित परफेक्ट असं काम या कंपनीनं केलं आणि लोकांना अशी भुरळ पाडली पाडली की लोकांना माहीत होतं की इथे आपले पैसे डुबतील किंवा आपलं नशीब इथे खराब आहे, आपल्याला पैसे मिळणार नाही, तरीसुद्धा लोकांनी अगदी लाखो रुपये त्याच्यामध्ये टाकले. पूर्ण काही काही सरकारी नोकरदारांना तर स्वतःचं सगळं जे काही पेन्श हे येत असतात, पी एफ वगैरे मिळतो, तो पैसा त्याच्यामध्ये टाकला. आणि मग सगळ्यात पहिला जो गुन्हा आहे तो श्रीगोंदा पोलीस ठाण्यात, त्यानंतर पुणा पोलीस ठाण्यामध्ये आणि त्यानंतर नगर शहरामध्ये दाखल झाला. पोलिसांनी सुद्धा गुन्ह्याचं गांभीर्य पाहून कारवाई केली. त्यामध्ये त्यातील चार संचालक आणि आठ एजंट यांना अटक केली. परंतु मुख्य जे दोन आरोपी आहेत, नवनाथ अवताडे आणि अगस्त मिश्रा, यांना मा हे मात्र फरार आहेत आणि ते दुबईमध्ये फरार आहेत असं सांगण्यात येत आहे. या घोटाळ्याबाबत अनेक मोठमोठ्या लोकांवर सुद्धा आरोप झाले आणि त्याचा फटका आता जे निवडणुका झाल्या त्याच्यासुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा दिस दिसला. आता याच्यामध्ये असं आहे की जे राधाकृष्ण विखे पाटील आहेत त्यांनीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांना या गां गुन्ह्याचं गांभीर्य समजून सांगितलं आणि याच्यावरती कडक अशी कारवाई करण्याचे म्हणजे करण्याची विनंती फडणवीसांना केली आणि फडणवीसांनीसुद्धा एकदम कडक किंवा लवकरात लवकर कारवाई करून गुंतवणूकदारांचे पैसे मोकळे करावेत किंवा देण्यात यावेत असं असे आदेश पोलिसांना दिले आणि त्यानुसार पोलिसांनीसुद्धा एकदम चटकफटक कारवाई चालू केलेली आहे. आता पालकमंत्री, मुख्यमंत्री यांनीसुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप केल्यामुळे पोलिसांनीसुद्धा ही कारवाई पटकन वेगवान चालू केली आणि दोन टप्प्यांमध्ये ह्या हे जे एजंट होते किंवा ह्या कंपनीच्या संचालकांकडून ज्या पद्धतीने फसवणूक करण्यात आली तर त्यांची जी मालमत्ता होती ती गोठवण्या गोठवण्यात आली. दोन टप्प्यांमध्ये ही मालमत्ता गोठवण्यात आली. पहिल्या टप्प्यामध्ये एकशे अकरा कोटींची मालमत्ता ही गोठवण्यात आली, फ्रीज करण्यात आली. अकाउंटमध्ये त्यांचे पैसे होते ते फ्रीज करण्यात आले आणि जवळजवळ पाच कोटींची स्थावर मालमत्ता ही शासनाकडच्या पुरवणी विभागाकडे सोपवण्यात आली. याच्यामध्ये प्लॉट्स, गाळे, जमिनी या पद्धतीचे मालमत्ता होती. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा एकशे पन्नास कोटींपेक्षा जास्त मालमत्ता असल्याचा म्हणजे दावा पोलिसांनी केलेला आहे आणि तो सुद्धा सरकारकडे देण्याचं काम पोलीस करत आहेत. आता पोलिसांनी आणि सरकारने याच्यावर लवकरात लवकर निर्णय निर्णय घेतला तर गुंतवणूकदारांचे पैसे माघारी भेटण्यासाठी मार्ग मोकळा होईल किंवा अशी आशा गुंतवणूकदारांमध्ये पल्लवित होत आहे. आता याच्यामध्ये दोन टप्प्यांमध्ये पैसे गोठवलेले होते. पहिले जे विविध जे काही आरोपी, संशयित आरोपी आहेत त्यांच्या अका त्यांचे अकाउंट फ्रीज करून जवळजवळ एकशे अकरा कोटी रुपये हे गोठवण्यात आले होते आणि तीन कोटीची स्थावर मालमत्ता होती. तर त्याचा जो आहे तो एम पी आय डी प्रस्ताव पोलिसांनी सरकारकडे सादरसुद्धा केलेला आहे आणि नव्याने आता जे दीडशे कोटी रुपयाचा एम पी आय डी प्रस्ताव हा पुरवणी विभागाकडे दिलेला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेकडून याचासुद्धा म्हणजे याचासुद्धा एम पी आय डी प्रस्ताव तयार करण्याचं काम हे आर्थिक गुन्हे शाखेकडून होत आहे. त्यामुळे सगळा टोटल जर विचार केला तर दोनशे सहासष्ट कोटींची मालमत्ता ही गोठवण्यात येण्याचं येणार आहे किंवा गोठवली जाईल आणि त्यामुळे म सरकारने म्हणजे पूर्ण ही प्रोसेस झाली, एम पी आय डी वगैरे सगळी प्रोसेस झाली तर त्यानंतर सरकार याच्यावर निर्णय घेईल. आता या यामध्ये जो एम पी आय डी हा उल्लेख होत आहे शब्दाचा वारंवार किंवा कायद्याचा उल्लेख होत आहे तर तो कायदा काय तो थोडक्यात समजून घेऊ. तर एम पी आय डी म्हणजे Maharashtra M P I D means Maharashtra Protection of Interest of Depositors हा याचा फुल फॉर्म आहे आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राज्य सरकारने हा कायदा पारित केला होता आणि राष्ट्रपतींनी जानेवारी दोन हजारमध्ये या कायद्याला मंजुरी दिली होती. हा कायदा जेव्हा पारित करण्यात आला त्यावेळेस राज्य सरकारमध्ये अशा अनेक कंपन्या होत्या की ज्या जादा आमिष दाखवून लोकांची फसवणूक करत होत्या आणि लोकांना म्हणजे लोक लोकांची फसवणूक करून लोकांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत करत होते. या कायद्याअंतर्गत फसवणूक केलेल्या कंपनीचे प्रमोटर्स, डायरेक्टर, एजंट, त्यानंतर सभासद यांना म्हणजे ते जर दोषी आढळले तर त्यांना सहा वर्ष कारावासाची शिक्षा ही आहे आणि त्यांनी खरेदी केलेल्या ज्या काही स्थावर मालमत्ता असतात तर त्या मालमत्तासुद्धा जप्त करण्याचा अधिकार एम पी आय डी कायद्या थ्रू सरकारला किंवा पोलिसांना आहे. आणि शेवट M P I D through गुन्हा क म्हणजे गुन्हा संपूर्ण म्हणजे संपूर्ण प्रकरण स्थावर झाल्यानंतर तो ती जी एम पी आय डी कायद्याअंतर्गत जी मालमत्ता गोठवलेली असते तर तिचा लिलाव केला जातो, विकली जाते ती मालमत्ता आणि त्यातून येणाऱ्या पैसे त्यातून जे काही पैसे येतात तर गुंतवणूकदारांना त्या पैशातनं त्यांचे पैसे वापस दिले जातात. आणि आता sispe इन्फानाईटमध्ये सुद्धा जवळजवळ पावणे तीनशे कोटी रुपये गोठवण्यात आलेले आहेत आणि मग ज्यावेळेस हे प्रकरण क्लोज होईल, सॉल्व्ह होईल, निकाल लागेल, त्यावेळेस ते मालमत्ता विकून गुंतवणूकदारांचे पैसे दिले जाते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच गोष्ट सांगते की स्वतः आपल्याकडे काहीतरी पुरावा असणं गरजेचं आहे आणि आपली मेन म्हणजे पोलीस स्टेशनला कंप्लेंट असणं फार गरजेचं आहे. आज जरी असं वाटत असेल की हे आता याचे पैसे मिळणार नाही, परंतु शासनाकडे हे प्रकरण आहे, प सी बी आय याची चौकशी करत आहे, त्यामुळे याच्यामध्ये नक्कीच काही ना काही मार्ग निघेल आणि जी काही मालमत्ता गोठवली गेलेली आहे ती मालमत्ता विकली जाईल. आज ना उद्या हा निर्णय होईल आणि गुंतवणूकदारांचे पैसे त्यावेळेस भेटतीलच. असं मुंबईमध्ये सुद्धा एक प्रकरण झालं होतं, एका व्हिडिओमध्ये मी ते देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार असणं, पोलिसांनी सुद्धा आव्हान केलं आहे की ज्यांची ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी आपल्या म्हणजे त्यांनी त्याचं त्या त्या गुन्ह्याची नोंद करावी, जेणेकरून पुढे जाऊन हा हे सगळे पैसे जर समजा विकली मालमत्ता, गोठवलेली मालमत्ता विकली आणि पैसे देण्याची वेळ आली तर त्यावेळेस ज्या जे जे काही लोक फसले गेलेले आहेत त्यांचं नाव येणं आवश्यक आहे आणि तर तरच त्यांचे पैसे मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.